नमस्कार, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ दिवस. कारण कोण कुठल्या भागातून कधी हा व्हिडिओ बघतोय माहिती नाही, त्यामुळे सगळ्यांना शुभ दिवस. तर मी सकाळी सकाळी व्हिडिओ बनवत आहे म्हणून गुड मॉर्निंग म्हणजे शुभ सकाळ. तर आज व्हिडिओ बनवला आहे ब्लॉगचा, तर तो म्हणजे मी आले होते रानात कांदे लसूण ह्याला थोडंसं खत घालण्यासाठी. तर बघू शकता मी हे लेंडी खत आणि कोंबडी खत, त्याचबरोबर थोडंसं शेणखत असं मिक्स खत घेतलेलं आहे. माझी लसूणची एक खुरपण झालेली आहे, त्यानंतर एक वेळेस भिजवलेलं सुद्धा आहे. आता उद्या भिजवायचं आहे म्हणूनसाठी मी हे खत टाकून घेत आहे. तर अशा हाताने पण टाकू शकता, पण मी सुपली आणली होती त्यासोबत भरल्यानंतर ना, म्हणून मग मी सुपलीने टाकत आहे. हाताने सुद्धा टाकू शकता, मी काय काय वेळेस हाताने सुद्धा टाकते. तर मस्त असं आपण आता हे खत टाकून घेणार आहोत. तर आपली ही शेती सेंद्रिय पद्धतीने आम्ही करत असतो. कांदे लसूण लागवड केल्यानंतर ना एक खुरपण झाल्यानंतर असं लेंडी खत, कोंबडी खत आणि शेणखताचं मिक्स असं द्यायचं. तर माझा 1.5 सारा लसणाचा आहे, म्हणजे मी 1.5 ते 2 किलो लसूण लागवड केलेली आहे. त्यासाठी आपण असं 2 ते 3 वेळा टाकणार आहोत. तर पहिली भांगलण झाल्यामुळे मी टाकून घेणार आहे, कारण की उद्या भिजवायचं आहे आपल्याला. तर भांगलण झाल्यानंतर सुद्धा भिजवलेलं, तर थोडं थोडंसं तण आलेलं आहे. तर एकदा हे खत टाकलं की भिजवलं की मग थोडंसं हडकल्यानंतर आणखीन खुरपण द्यायची. मग खुरपण दिल्यानंतर आणखीन एक आपण खत टाकणार आहोत, ते नंतर तुम्हाला दाखवणारच आहे मी परतच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मस्त असं आपण हे सगळं खत मी ह्या 1.5 साऱ्याला टाकून घेणार आहे. लसूणसाठी फक्त, तर कांद्यासाठी हे टाकायचं नाही, टाकलं तरीही चालतं. आम्ही ऑलरेडी ह्या वावराला शेणखत टाकलेलं होतं एक ट्रायली, पण मी लसणासाठी जास्त खत टाकावं, कारण की आपली लसूणची चांगली वाढ होते. आणि जास्त कांद्याला जर आपण खत घातलं शेणखत, तर त्यामुळे वाळवी लागण्याची शक्यता असते. आणि आम्ही बऱ्याच प्रमाणात ह्याला खत टाकल्यामुळे फक्त भुसभुशीत व्हावी माती आणि त्याचबरोबर मऊसूत राहावी आणि लसूण आपला चांगला वाढसुद्धा झाली पाहिजे लसणाची, म्हणूनसाठी लसणालाच आपण हे लेंडी खत आणि कोंबडी खत घालून घ्यायचं. त्याचबरोबर मिरच्या आहेत, टोमॅटो आहेत आपल्या ह्या रानात, तर मी टोमॅटोसुद्धा बांधले होते, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. आता सध्या माझं जरा हे काम उरकून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर आपला असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच शेतीकामाचे, त्याचबरोबर ब्लॉग व्हिडिओ, त्याचबरोबर आपल्या गावाकडील ज्या आता मकर संक्रांत वगैरे आहे अशाच सण समारंभाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत इथून पुढे. आणि कुकिंगचे सुद्धा येणार बरं का. जसं आपल्याला कुकिंग महत्त्वाचं आहे, रोजचा आहार महत्त्वाचा आहे, तितकंच आपल्याला महत्त्वाचं हे उत्पन्न मिळवणे किंवा शेती कामसुद्धा खूप खूप महत्त्वाचे आहे, असं तर माझ्या दृष्टीने वाटतं, कारण की मी एक गृहिणी, त्याचबरोबर एक शेतकरीसुद्धा आहे. तर व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही पण कांदे लसूणची लागवड केली असेल तर खत घाला, लेंडी खत आणि कोंबडी खत. तर आणखीन ह्याच्यासाठी खूप उपयुक्त खत आहे, ते मी नेक्स्ट खुरपण दिल्यानंतर घालणार आहे. तर तुम्हाला जर असंच जर हळूहळू माहिती हवी असेल, कांदे व लसूण वाढीसाठी कोणती खते वापरायची वगैरे माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला थोडी थोडी माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. तर लसूण लागवड केल्यानंतर पहिली भांगलण दिल्यानंतर असं कांद्या लसूणला आपण खत घालायचं. तर आम्ही कांद्याला घालत नाही, कारण की आमच्या कांद्याला ऑलरेडी खत आम्ही घातलेलं आहे. पण लसूण फुगण्यासाठी, म्हणजे लसूणची वाढ चांगली होण्यासाठी आपण लसूणसाठी जरा जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण की आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करतो. जर आपण औषध फवारणी वगैरे केली तर ते जास्त दिवस टिकत नाही. युरिया वगैरे जर मारला समजा तर ते वाळून जातं लगेच. तर आपल्याला हे जे आहे, आम्ही जे कांदे लसूण जे करतो ना, ते आम्हाला वर्षभर पूर्णपणे टिकतात, बरेच दिवस आमचे हे टिकतात. आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर धन्यवाद, भेटू पुन्हा छान ब्लॉग व्हिडिओ घेऊन.